PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र साजिरी बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत मीडियम, 4 मोठे मणी, मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू आणि काळे मणी. आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे. एकच म्हणजे एक पदरी डेली यूजसाठी बनवायचा आहे, तर डबल करून घेतलेला आहे. आणि इथे मी चिकटपट्टी लावलेली आहे बघा. आता आपल्याला सुरुवातीला स्क्रू टाकून घ्यायचा आहे, कारण शॉर्ट मंगळसूत्र असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला स्क्रू हा टाकावाच लागेल कंपल्सरी. आता स्क्रू नंतर मागच्या साईडला आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ते, तर हे 7 काळे मणी टाकलेले आहेत मी. त्यानंतर टाकायचं आहे एक गोल्डन मणी आणि साईडनी परत 7 काळे मणी, म्हणजे ह्या याचं जे प्रमाण आहे ते मी सारखंच घेतलेलं आहे. त्यानंतर एक गोल्डन, काळा, गोल्डन, एक काळा मणीमध्ये टाकलेला आहे, गोल्डन, काळा, गोल्डन, काळा आणि गोल्डन, असे हे गोल्डन मणी आहेत ते 5 मणी टाकलेले आहेत आणि मध्ये एक एक काळा मणी टाकलेला आहे. त्यानंतर परत आपल्याला 7 काळे मणी, मध्ये एक गोल्डन आणि साईडनी परत 7 काळे मणी, त्यानंतर 5 गोल्डन आणि एक एक मध्ये काळा मणी टाकलेला आहे मी. त्यानंतर परत 7 काळे मणी. खूप सोपी म्हणजे सिरीज आहे ही. 5 टाकायचे, नंतर हे 7 गोल्डन 5 आणि काळे 7, नंतर एक गोल्डन आणि परत साईडनी 7 काळे मणी टाकायचे आहेत. आता या 7 काळ्या मण्यानंतर परत आपल्याला 5 गोल्डन आणि त्यांच्यामध्ये एक काळा मणी टाकायचा आहे. त्यानंतर 7 काळे मणी, एक गोल्डन, परत 7 काळे मणी टाकायचे आहेत. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लांबी वाढवायची आहे. हे शॉर्ट आहे त्याच्यामुळे मी कमी घेतलेलं आहे, मला जेवढं हवं आहे तेवढं. म्हणजे हे माझं साधारण 12 ते 13 इंचाचं असेल. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही लांबसुद्धा बनवू शकता. त्यानंतर आपल्याला मध्ये वाटी टाकायची आहे. तर सुरुवातीला एक गोल्डन मोठा मणी, त्याच्यानंतर मंगळसूत्राची वाटी, साईडनी परत एक मोठा गोल्डन मणी, मध्ये हा बघा काळा क्रिस्टल मणी टाकलेला आहे. त्यानंतर परत एक गोल्डन आणि दुसरी वाटी, परत साईडनी मोठा मणी टाकायचा आहे. आता इथे आपण जेव्हा वाटे वाहतो ना तेव्हा 2 वावायचे आहेत, कारण एक जर ववली ना तर एक वाटी सहसा कोणी घेत नाही असं, किंवा मग चांगलं नाही एक वाटी असं बोलतात. ज्याला आवड आहे तो इथे एक वाटी टाकू शकतो की नाहीतर 2च टाकायच्या, 2 वाट्यानी छान दिसतं मंगळसूत्र. त्यानंतर परत इथे 7 काळे मणी टाकायचे आहेत, एक गोल्डन, 7 काळे मणी, त्याच्यानंतर 5 गोल्डन मणी, परत 7 काळे मणी, गोल्डन आणि 7 काळे मणी. तर हे जे मंगळसूत्र होते ना ते मी स्वतः बनवते आणि खूप साऱ्या डिझाईन म्हणजे बनवलेले आहेत मी, तर जमा झालेले आहेत मंगळसूत्र. तर मी नेले होते ते विकायला, तर खूप सुंदर डिझाईन होती, पण मी एक वाटी टाकली होती तर कस्टमर बोलायचे की 2 वाटी पाहिजे, इथे डिझाईन चांगली आहे असं. त्याच्यामुळे मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर 2 वाट्या पाहिजे असतील तर 2 वावायचे आणि एक हवी असेल तर एक वावायची. मी डिझाईन बनवते, त्याच्यामुळे तुम्ही वावताना तुम्हाला किती वाटीचा पाहिजे तसं वाट्या टाकायच्या आहे ती. तर साईडनी हा एक गोल्डन आणि परत हे 7 मणी. आता इथे आपल्याला लास्टला स्क्रू टाकायचा आहे. हे जे गोल्डन मणी आहेत ना 5 5चे, ते 3 बॉक्स झालेले आहेत ते, आणि हे जे आहेत ना हे 4 मणी टाकलेले आहेत गोल्डन एका साईडने. अशा पद्धतीने दोन्ही साईड आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर जी टेपपट्टी लावतो ना ती काढून घ्यायची आपण, आणि जी सुई आहे ना ती सुद्धा काढून घ्यायची आहे बघा सुई. आणि ते नंतरच आपल्याला इथे व्यवस्थित हे बघा स्क्रूच्या इथे पकडायचं आहे आणि व्यवस्थित 4 ते 5 गाठी मारायच्या आहेत. आता डबलच पदर असल्यामुळे एकदम बारीक गाठ येणार आहे त्याची, तर 4-5 गाठी मारायच्या आहेत व्यवस्थित आपल्याला. आणि अशा खूप सुंदर सुंदर मी डिझाईन बनवलेले आहेत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि चॅनलमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघू शकता. खूप साध्या आणि सिंपल पण सुंदर पद्धतीने बनवलेले आहेत. हे बघा आता इथे 3 मारलेले आहेत, तरीसुद्धा छोटेसे ते, त्याच्यामुळे अजून 2 मारणार आहे मी.
आणि मारून झाल्यानंतर चेक करायचा स्क्रू बाहेर येता कामा नये ह्या धाग्यातून, नाही तर आपली पूर्ण मेहनत असते ना ती पूर्ण वाया जाते. हे बघा, थोडंसं स्क्रूचा जे आहे ना हे होल थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे मग परत एक गाठ मारून घेते मी. आणि उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे. तर थोडंसं कापताना थोडंसं लांबून कापायचं आणि तो दिव्याने किंवा मेणबत्तीने चिपकवून द्यायचे आहेत असे. खूप सिंपल आणि सोप्या पद्धतीने काळ्या मण्यांमध्ये बनवलेले साजिरी मंगळसूत्र. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.